नमस्कार, आपण आलेलो आहे जलाराम मंदिर बघायला. हे नुसतं मंदिरच नाही तर इथे भक्तांना राहण्याची पण सोय आहे. जलाराम मंदिर, जलाराम मठ असं दोन्ही आहे. आणि हे चंद्रभागा नदीपासून अगदी जवळ आणि पासष्ट एकराच्या अगदी समोर आहे. आता पासष्ट एकरामध्ये मोठे मोठे कार्यक्रम होत असतात. आता सध्या सत्तावीस जानेवारीला गजानन महाराजांचा मोठा कार्यक्रम आहे, तर त्या कार्यक्रमासाठी सुद्धा हा मठ सोयीचा आहे. तर हे हा मठ मी आज तुम्हाला दाखवणार आहे. हा जो समोरून दिसतोय हा जुना सोलापूर रोड आहे. नवीन पुलावरून जरी तुम्ही आलात तरी इथे येता आणि चंद्रभागा वाळवंटातून छोट्या पुलावरून जरी आला तरी तुम्ही चालतसुद्धा इथे येऊ शकता. दहा मिनिटाच्या अंतरावरच आहे वाळवंटापासून. आणि हे समोरचे दिसते हे संपूर्ण पासष्ट एकर आहे. हा पासष्ट एकरचा परिसर आहे सगळा समोरचा. आणि हा दिसतोय हा जलाराम मठ. हे बघा, जलाराम मंदिर, अंबाबाई मंदिर हे दोन्ही आतमध्ये आहे आणि शिवाय मठ पण आहे, जलाराम मठ. हे गेट आहे, आपण गेटमधनं आत जाऊ. आत्ता छोटं गेट उघडं आहे. मोठाच्या मोठा परिसर आहे. हे बघा, भव्य पटांगण आहे, पार्किंगची सोय आहे, काहीही प्रॉब्लेम नाही पार्किंगचा सुद्धा. वारीमध्ये वगैरे सुद्धा जर तुम्ही इथे आलात तर पार्किंगचा काही प्रॉब्लेम नाही, गाड्या अडवायची सोय नाही, हे नाही आहे. इथे भरपूर वारी भरलेली असते. आता आपण जलाराम मठ पाहूयात. हे बघा, हा संपूर्ण मठ आहे. अतिशय सुंदर काम केलेलं आहे सगळं, काचेचं काम आहे सगळं. छोट्या पायऱ्या चढून वर जाऊ. हे बघा, संपूर्ण हे काच काम केलेलं आहे. खूप सुंदर आहे सगळं हे. हा सगळा मठ अगदी बघण्यासारखा आहे. छताला सुद्धा बघा किती छान केलेलं आहे. अंबाबाई मंदिर किती सुंदर आहे बघा. सुरुवातीला दोन सिंह आहेत आतमध्ये, मातेचं छान सिंहावर विराजमान झालेली आहे माता, अतिशय सुरेख आहे मंदिर, किती सुंदर आहे बघा. हे जलाराम महाराजांचं मंदिर आहे. हे बघा जलाराम महाराज.
अतिशय सुंदर मंदिर आहे, सगळं बघण्यासारखं आहे. हे विठ्ठल रुक्मिणी आहे इथे. हे बघा किती सुंदर काचकाम केलेलं आहे सगळं. विठ्ठल रुक्मिणी, गणपती आणि इकडे मारुती. अतिशय सुंदर आहे. आता आपण हॉल बघूयात. खरंच गरुड आहे, हे बघा सुरेख आहे गरुड. वरती सगळी चित्र लावलेली आहेत. आता आपण हॉल पाहणार आहोत. रूम नाही आहेत ना? रूम नाही आहेत, हॉल आहेत नुसते. हे बघा, हा एक मोठाच्या मोठा हॉल आहे. हे वारकऱ्यांना दाखव दिला जातो. हा एक मोठा हॉल आहे. समोर स्टेज बीच पण आहे. कार्यक्रमासाठी हे हॉल वापरले जातात. सर्वसाधारणपणे सप्ताह वगैरे किंवा कीर्तन वगैरे असेल किंवा मोठे कार्यक्रम असतील तर ते इथे होतात. असे मोठे दोन हॉल आहेत हे. इथेही स्टेज आहे. इकडे वॉशरूम वगैरे आहेत, साधेच आहेत ते पण. हा पण एक मोठाच्या मोठा हॉल आहे, पण इथे व्यवस्थापक नसल्यामुळे व्यवस्था जरा कमी आहे, पण बाकी खूप मोठं आहे. वारकऱ्यांना सोयीचं आहे सगळं. वारकरी राहत असतील है ना.
स्वयंपाक करायला.
इथे स्वयंपाक करण्यासाठी आहे, स्वयंपाकाची रूम आहे ही. चुली वगैरे घालतात किंवा गॅस मांडतात इथे. असं मोठ्याच्या मोठं हे जलाराम मंदिर आणि मठ. इथे भांडार कक्ष आहे, भांडी पण आहेत सगळी सप्त्यासाठी लागणारी वगैरे मोठी मोठी भांडी पण आहेत. आणि इकडे सगळा स्टाफ रूम आहे.
दोन चार रूम देण्यासारखं.
वरती पण असाच खालच्यासारखाच मोठा हॉल आहे. हा जिना आहे, ह्या जिन्याने वर गेलं की वर पण मोठाच्या मोठा हॉल आहे. असं हे जलाराम मंदिर आणि मठ खूप मोठा आहे, पण सोयी जरा कमी आहेत. पण दिंडी वगैरे दिंडी वगैरे उतरण्यासाठी वगैरे योग्य आहे. ज्यांना जास्त सोयी वगैरे नको आहेत ती लोकं इथे नक्कीच उतरू शकतात. तर मंदिर बघण्यासाठी मात्र तुम्ही नक्कीच या. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जलाराम मंदिराला पंढरपूरला आल्यानंतर भेट द्या. असा हा जलाराम मठ तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा आणि पंढरपूरला आल्यानंतर जलाराम मंदिराला नक्कीच भेट द्या. मठ साधाच आहे, दिंड्या वगैरे उतरण्यासाठी सोयीचं आहे आणि जास्त सोयी काही नाही आहेत, पण वारकऱ्यांसाठी ठीक आहे हा मठ. तर तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा. धन्यवाद.